नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी गणित प्रज्ञा परीक्षा जी या ठिकाणी कालच रविवार म्हणजे 16 फेब्रुवारी 2025 रोजी झाली, त्या इयत्ता 5वीच्या गणित प्रज्ञा या प्रश्नपत्रिकेतील उत्तरे आपण पाहणार आहोत. आपण कशा पद्धतीनं उत्तरं लिहिली आहेत, याशिवाय भविष्यामध्ये अनेक स्पर्धा परीक्षा होणार आहेत, या परीक्षेसाठी सुद्धा हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. केवळ काल पेपर होता आज झाला असं समजू नका. या उत्तरांचा संग्रह आपल्या दप्तरी असणं गरजेचं आहे. पाहूया. या ठिकाणी प्रश्न आहे, पुढील संख्या मालिकेतील 4 संख्या लिहा. 2 गुणांचा प्रश्न आहे. 2, 12, 36 आणि 4 चौकटीमध्ये येणाऱ्या संख्या आपल्याला पाहायच्या आहेत. या ठिकाणी 2 कसं मिळवलं तर या ठिकाणी 1चा घन अधिक 1चा वर्ग, 1चा घन 1 आणि 1चा वर्ग 1, 1 आणि 1 2. त्यानंतर हे 12 कसं मिळालेलं आहे? 2चा घन अधिक 2चा वर्ग, 2चा घन 8 अधिक 4 2चा वर्ग बरोबर 12. पुढं 3चा वर्ग अधिक 3चा व 3चा घन अधिक 3चा वर्ग, 3चा घन 27 आणि 3चा वर्ग 9, 27 आणि 9 36. आता पुढे अशाच पद्धतीनं 4चा घन अधिक 4चा वर्ग, 4चा वर्ग 64 अधिक 4चा वर्ग 16 बरोबर 80. या ठिकाणी पुढं 5चा घन अधिक 5चा वर्ग 125, 5चा घन अधिक 5चा वर्ग 25 बरोबर 150. 6चा घन अधिक 6चा वर्ग, 6चा घन या ठिकाणी 216 आणि 6चा वर्ग 36, 216 आणि 36 या ठिकाणी 252. आणि शेवटची चौकट आहे 7चा घन अधिक 7चा वर्ग, 7चा घन 343 अधिक 7चा वर्ग 49, 343 आणि 49 392. त्यामुळं इथं चौथ्या चौकटीमध्ये 80 येणार आहे, पुढं 150 येणार आहे, पुढं 252 येणार आहे आणि पुढं या ठिकाणी 392 येणार आहे. ओके, इथं काढून दाखवलेलं आहे. 1 ते 25 पर्यंतच्या बी 4 गुणांचा आहे. 1 ते 25 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची बेरीज करून वर्गमूळ काढा. Find the square root of by adding all the prime numbers from 1 to 25.
या ठिकाणी आपल्याला माहिती पाहिजे 1 ते 25 पर्यंतच्या मूळ संख्या 2 आहे, 3 आहे, 5 आहे, 7 आहे, 11 आहे, 13 आहे, 17 आहे, 19 आहे आणि 23 आहे. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23. बेरीज करून वर्गमूळ काढायचं आहे. बेरीज करूया. या मूळ संख्या आहेत. ओके, 1 ते 25 पर्यंतच्या 3 2 5 5 10 7 17, 17 आणि त्यातला 11मधला 1 18 आणि 10 28, 28 आणि यातला 3 31 आणि 10 41, 41 आणि यातला 7 48 आणि 10 58, त्यानंतर 9 3 12, 2 आणि 1 3 1 4, 58 आणि 42 100 यांची बेरीज 100 येते. आणि मग या बेरजेचं वर्गमूळ बेरीज करून वर्गमूळ म्हणजे 100चं वर्गमूळ 10. ओके, अशा पद्धतीनं 125 1 ते 25 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची बेरीज करून त्याचं वर्गमूळ घेतलेलं आहे. पुढं सी 4 गुणांचा किंमत काढा. इव्हॅल्युएट 3/23 अधिक 6/23 अधिक 9/23 अधिक डॉट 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 अधिक 63/23 अधिक 66/23. आता बेरीज करण्यासाठीची एक सोपी पद्धत. पहिली संख्या आणि शेवटची संख्या अशा जोड्या करूया या संख्यांच्या. 3/23 अधिक 66/23 बरोबर 66 आणि 3 69 भागिले 23, छेद सारखा आहे, 23 त्रिके 69. ओके, त्यानंतर दुसऱ्या आणि त्याच्या पाठीमागची जोडी 6/23. पहा काय काय केलं पहा, पहिली आणि शेवटची जोडी, दुसरी आणि शेवटच्या पाठीमागची 6/23, इथला 6/23 अधिक 63/23, पुन्हा 63 आणि 6 69/23, पुन्हा 3, त्यानंतर पुन्हा 9, 9/23 आणि ह्याच्या पाठीमागं काय असणार, 3 3 कमी करायचं, 66 63 60, 60/23, पुन्हा छेद समान आहे 66 60 आणि 9 69 भागिले 23, पुन्हा 3. याप्रमाणे अशा 11 जोड्या असणार आहेत. पहा तुम्ही 11 जोड्या असणार आहेत. याप्रमाणे 11 जोड्या तयार होतात.
आणि म्हणून एकूण बेरीज कुणाची? एकूण बेरीज 3 11 वेळा, म्हणून 11 गुणिले 3, 11 त्रिक 33 बेरीज. ओके, अशा पद्धतीनं सविस्तर सोडवला असेल 4 गुण मिळतील. ओके, भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेला असे प्रश्न विचारणार, त्या दृष्टीनं तयारी ठेवा. प्रश्न दुसऱ्यातला एतला पहिला एक गुणाचा आहे. पुढील संख्या अंकातल्या, write the number in digit. 5,06,007, 5,06,007, 5 0 6 0 0 7, 5,07,000 6007. Okay, 5,06,007. अशा पद्धतीनं पुढील संख्या अक्षरातल्या, write the number in words. सुटे, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष. 45 लक्ष, 45,67,000, 67,890. ओके, हा एक गुणाचा, असे 2 गुण झाले. परत बी त्यातला 4 गुणांचा, 12 किलो साखरेची किंमत 144 रुपये आहे, 17 किलो तांदळाची किंमत 799 रुपये आहे आणि 19 किलो गव्हाची किंमत 779 रुपये आहे. तर 10 किलो साखर, 20 किलो तांदूळ आणि 25 किलो गव्हाची एकूण किंमत किती? The cost of 12 kg sugar is Rs 444. The cost of 17 kg rice is 799 and the cost of the 19 kg wheat is Rs 779. Find the total cost of 10 kg sugar, 20 kg rice and 26 kg wheat. अरे 12 किलो तांदळाची साखरेची किंमत 444 रुपये, एका किलोची काढायची आणि पुन्हा 10 किलोची काढायची. 17 किलो तांदळाची किंमत 799 एका किलोची काढून या ठिकाणी आपल्याला 20 किलो तांदळाची किंमत काढायची. 19 किलो गव्हाची 779 एका किलोची काढून या ठिकाणी 25 किलो गव्हाची किंमत काढायची. पाहूया, एक 12 किलो साखरेची किंमत आहे, 12 किलो साखरेची किंमत 444 रुपये आहे. ओके, त्यामुळे 1 किलो साखरेची किंमत किंमत बरोबर 444ला 12नं भागायचं, 12 त्रिक 36, 12 त्रिक 36, उरले या ठिकाणी 8, 36 8 44, पुढे झाले 84, 12 7 84, 37 रुपये. त्यानंतर 17 किलो तांदळाची किंमत, 17 किलो तांदळाची किंमत 799 रुपये दिलेली आहे उदाहरणामध्ये. 1 किलो तांदळाची किंमत म्हणून 1 किलो तांदळाची किंमत या ठिकाणी 799 भागिले 17, या ठिकाणी 17 चौक 68, 68 आणि किती 79 11, पुढे झाले 119. या ठिकाणी 17 सत्ते 19 असे 47 रुपये. 19 किलो गव्हाची किंमत, 19 किलो गव्हाची किंमत किती किंमत आहे? 19 किलो गव्हाची किंमत 779 रुपये, 779 रुपये. 1 किलो गव्हाची किंमत बरोबर 779 भागिले 19, त्यामुळं किती झालं? 19 चौक 76, उरला 1, 19 19. 10 किलो साखरेची किंमत म्हणून 10 किलो साखर बरोबर आता या ठिकाणी 37 रुपये एका किलोचे आहेत. 10 किलोचं 10 गुणिले 37 370 रुपये. ओके. त्यानंतर 20 किलो तांदूळ आहे नाही का, 20 किलो तांदूळ, 20 किलो तांदूळ बरोबर या ठिकाणी एका किलोची 47 रुपये आहे. 20 गुणिले 47 हे शून्य तसंच या ठिकाणी बेसाती 14 आणि बेचोक 8 आणि 1 9, बेसाती 14 तर हाताला 1, बेचोक 8 आणि 1 9, 940 रुपये. ओके. आणि 25 किलो गहू, 25 गुणले 1 किलो गव्हाची किंमत 41 रुपये आहे. ओके, 25 गुणले 41, 25 एके 25, 25ला 5 हातच्याला 2, 25 चौक 100 आणि 2 102 रुपये. त्यामुळे एकूण बेरीज या ठिकाणी हे 5 तसंच 4 2 7 आणि 7 13, 3 हातच्याला 1, 9 1 10 3 13, 1 आणि 1 2, 2335 रुपये एकूण. ओके, अशा पद्धतीने याला 4 गुणांचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे 4 गुणांचा, सर्व द्या सिम्प्लिफाय. 9.3/4, इथं 9च्या ऐवजी 4 आहे, दुरुस्ती आहे. 9.3/4 वजा 13.2/5 अधिक 69/4 अधिक 22/5. छेद समान असणारे पाहूया. या ठिकाणी 9 चौक 36, 36 आणि 3 39/4 वजा 13 पाची 65 2 67/5 अधिक 69/4 अधिक 22/5. छेद समान असणारे घेऊया जवळ. 39/4 पूर्णांक अपूर्णांकाचं साध्या पूर्णांकात रूपांतर केले. 39/4 अधिक 69/4 वजा 17/5, 17/5 अधिक 22/5. इथं छेद समान आहे, बेरीज 9 9 18 8 हातच्याली 1, 7 3 9 1 10 भागिले 4 108 भागिले 4. या ठिकाणी 22मधनं 17 गेले, सो सॉरी इथं पहा 13 5 65 2 67 बाळानो 67, चुकून मग 67 1 वजा आणि 1 अधिक आहे, 7 मधून 2 गेले 5 आणि 6 मधून 2 गेले 4 वजा 45/5. दुरुस्ती काय केली समजलं? 13 5 65 2 67 हवं होतं, 67 भागिले 5. त्यामुळं या ठिकाणी 4न भाग जातो 108ला, 4 दोन्ही 8 उरले 2, 4 7 28 वजा 5 9 45, 27मधनं 9 गेले उरले 18. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी 9.3/4 वजा 13.2/5 अधिक 69/4 वजा 22/5 याचं सर्वरूप म्हणजे 18 उत्तर. प्रश्न तिसरा ए, बेरीज करा, 2 गुणांचा आहे. 9.5 तास अधिक 9 तास 15 मिनिटे अधिक 9 तास 9.75 तास अधिक 9.3/4 तास. Add 9.5 hour plus 9:15 plus 9.75 hours plus 9 3/4 hours. या ठिकाणी तास आणि मिनिटे पाहूया या ठिकाणी तास आणि मिनिटे. पहिले काय आहे? 9:30 म्हणजे 9 तास 30 मिनिटे. ओके. अधिक पुढे काय आहे? 9 तास 15 मिनिटे, 9:15 मिनिटे. पुढे काय आहे? 9.75 म्हणजे पाऊन, म्हणजे 9 आणि पाऊन म्हणजे 45 मिनटं, पावणा एक आपण म्हणतो तसं 45 मिनटं. आणि लास्ट 9.3/4 म्हणजेच या ठिकाणी इथंही 9.9 तास 45 मिनिटे. 9.75 म्हणजे 9:45 म्हणजे 9:45, 9.3/4, 3/4 म्हणजे पाऊन, 9:45. हे आहे 9:15 तसंच आणि 9:30 यांची बेरीज करायची. ओके. या ठिकाणी 9 चौक 36, 36 तास इथं लिहितो बरोबर, 36 तास आणि मिनटे 5 त्रिक 15, 15 हाच्याला 1, 4 आणि 4 8 आणि 1 9 3 12 आणि हाच्याला 1 13, 135 मिनिटे. आता या ठिकाणी 135 मिनिटे म्हणजे या ठिकाणी हे 36 तास. ओके. 135 मिनिटं आहे म्हणजे यातले 2 तास बाजूला काढले म्हणजे 120 मिनिटं. 120, 135मधनं 120 गेले, उरले 15, म्हणजे 2 तास अधिक 15 मिनिटे. ओके. म्हणजे 36 आणि 2 38 तास 15 मिनिटे. ओके. बी त्यातला आहे पुढील संख्या विस्तारित स्वरूपातल्या 4 मार्काचा आहे. Write the number in their expanded form. या ठिकाणी 54,321 आहे, 54,321. या ठिकाणी 54,321, सुटे दशक शतक हजार दश हजार. या ठिकाणी 50,000 अधिक 4ची सुटे दशक शतक हजार 4,000, सुटे दशक शतक 3साठी 300 अधिक 20 अधिक 1. ओके. या ठिकाणी 50,000 म्हणजे 5 गुणले 10,000 अधिक 4,000 म्हणजे 4 गुणले 1,000 अधिक 300 म्हणजे 3 गुणले 100 अधिक 20 म्हणजे 2 गुणले 10 आणि अधिक 1 तसाच, म्हणजे 5 गुणिले 10,000 म्हणजे 10चा चौथा घात, 1 2 3 4 0 आहेत, अधिक 4 गुणिले 10चा तिसरा घात, अधिक 3 गुणिले 100 म्हणजे 10चा वर्ग, अधिक 2 गुणिले 10चा 1 आणि अधिक 1 गुणिले 10चा 0. कोणत्याही संख्येचा घात 0 असेल तर त्याची किंमत 1 असते. ओके, अशा पद्धतीनं हे 4 गुण आहेत त्याचे. ओके, त्यानंतर 3360 ही संख्या 3 क्रमवार संख्यांचा गुणाकार आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता 3360 बरोबर 10 गुणिले 336. ओके, 336 गुणिले 10 म्हणजे 3360. हे 10 म्हणजे एक नाही, 2 गुणिले 5. ओके, गुणिले या ठिकाणी 2 अवयव आहेत 336चा, बे एके बे, उरला 1 बे सक्क 12 आणि बे आठी 16 168. पुन्हा 2 गुणिले हे 2 जवळ घेतले, गुणिले 5 गुणिले 2 पुन्हा 168मध्ये, हे पाठीमागे 2 5 2 लिहिले की 168ला पुन्हा 2 बे आठी 16 आणि या ठिकाणी बे चौक 8 84. हे 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 2, हे पहिले 2 2 2 3 वेळा आहेत आणि 5 गुणिले पुन्हा 2 आणि बे चौक 8 बे दोन्ही 4 बेचाळीस. ओके, 1 2 3 4, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 4 वेळा, हे गुणिले 5 आहे आणि पुन्हा 2 गुणिले 21. ओके, पुन्हा 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 1 2 3 4, परत हे 2 5 वेळा, हे 5 आणि गुणिले 21 म्हणजे 3 सत्ते 21. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 5 वेळा गुणिले 5 एक वेळा, 3 एक वेळा आणि 7 एक वेळा. एके. ओके, पाहूया या ठिकाणी प्रश्न आहे 3360 ही संख्या 3 क्रमवार संख्यांचा गुणाकार आहे, तर त्या संख्या कोणत्या? 2ला गुणिले 7 घेऊया, 7 दुनी 14. ओके, गुणिले 7 दुनी 14 झालं, पुन्हा कसं येईल? 3 आहेच, 3 गुणिले 5 15, 7 दुनी 14, 5 त्रिक 15. ओके, नंतर 2 5 वेळा आहे, 2 इथे एक वेळा घेतलं, 2 राहिलं 4 वेळा, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. पहा 7 दुनी 14 म्हणजे 3360 ही संख्या 7 दुनी 14 गुणिले 5 त्रिक 15 गुणिले बेदुनी 4 दुनी 8 दुनी 16, 14 15 16 यांचा गुणाकार आहे. 3360 कोणत्या क्रमवार संख्यांचा गुणाकार आहे? 14 15 16. त्या क्रमवार संख्या संख्या 14, 15 आणि 16. ओके, 14, 15, 16 अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांनाही याची उत्तरं माहिती करून देणं गरजेचं आहे. याच प्रश्नपत्रिकेतील पुढील प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये लगेचच आपण घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.